चल चल.
ए हे च्या मायला पुढे गेला तू.
हे कोणी बघितला?
थांब.
हे मोठा आहे काय?
ए फाण्याचा फाण्याचा काढ.
हा, कुठं
केवढा आहे बा?
ए समीर, समीर थोडा पाठी हो.
कुठं कुठं आहे?
थांब जरा.
हॅलो, नमस्कार. तर सगळ्यांना mahashivratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आम्ही सुद्धा आता चाललोय mahashivratri ला आणि आता बरोबर नाही म्हटलं तरी अकरा अकरा वाजून चाळीस मिनिटं झालीत रात्रीचे. आणि आता आम्ही इथून कारंचवाडीमधून निघतोय marleshwarला. तर हे बघा, आमच्या इथे सुद्धा ढोपरदेवच्या मंदिरमध्ये सगळी तयारी वगैरे झाली. थोड्याच वेळात बाकी इथले जे पुजारी वगैरे आहेत ते लोक येतील आणि इथे सुद्धा mahashivratri ला सुरुवात होईल. आणि हे आमच्या जर्नीला आम्ही सुरुवात करतोय. आजच्या एक रात्रीचा एक भन्नाट प्रवास असेल आणि बघूया तिथे mahashivratri ला गेल्यानंतर mahashivratri चा marleshwarचा कार्यक्रम कसा असतो, तिथे कशा पद्धतीने पूजापाठ केला जातो, ते सगळं आज आपण पाहणार आहोत. आजच्या आपल्या प्रवासात असणार आहेत सागर आहे हा बघा, आणि दादा आहे. चल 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 चल. हे कोणी बघितला? हे मोठा आहे काय? हा, कुठं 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 आहे?
ए ए, सागर सागर फोटो काढतोस काय?
अरे थांब, ए हे च्या मायला पुढे गेला तू. थांब.
ए फाण्याचा फाण्याचा काढ. ए समीर, समीर थोडा पाठी हो.
लाईट बंद कर, इंडिकेटर बंद कर.
थांब जरा, पाठी थांब.
ए जाऊ दे जाऊ दे.
चौकात गिरे,
ए जाऊ दे तर, नाही तर परत गाडी बिडी आली तर परत त्या त्रास होईल रे.
चौकात गिरे. थांब, जाऊ दे.
mahashivratri आहे आपल्याला.
केवढा तो मोठा.
ए mahadev आंनी दर्शन दिलं नाही. हा
अरे बा थांब, त्याचा आवाज बघ केवढा आवाज बघ, त्याचा आवाज बघ.
आवाज काढतोय. ए थांब थांब थांब, आवाज काढतोय, आवाज काढतोय.
मग आवाज बघ, आवाज बघ त्याचा.
ए थांब, शांत शांत राहा. होय रे, आवाज काढतोय. ए थांब थांब, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
har har mahadev देवा.
ए दर्शन द्यायला ना सागर आपल्याला, दर्शन दिलं दर्शन दिलं दर्शन दिलं आपल्याला.
समीर मावा पाठी जरा शंकर आपल्यासाठी पाठवला ना.
लाईट बाय बंद कर, लाईट. हा कर बाय, बंद कर, गाडी बंद कर.
मित्रांनो तुम्ही बघू शकताय आज महाशिवरात्र आहे आणि सापाचं आपल्याला दर्शन झालंय. फणा पण बघू शकताय केवढा आहे. बघा तो जात पण नाही आहे.
जरा थांब, त्याचा आवाज घे त्याच्यात. अरे थांब, आवाज घे.
तोंड तोंड काय
लाईट बंद करणार आहे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हे सगळं इकडे
नाही जाणार.
अरे जातो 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 जाय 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 जाय.
पाठी फिरेल
हा पाठी फिरेल बघा.
लगेच एवढा पुढे सोडता होता ना घरी.
तर मित्रांनो, आम्ही आता तुम्ही बघितलं तर इकडे आलोय, आपलं जे मंदिर आहे ना marleshwarचं, त्या मंदिरच्या ठिकाणी आलोय. बरोबर रात्रीचे अडीच वाजलेत आणि तुम्ही तो प्रसंग बघितलाच असाल, साप रस्त्यामध्ये होता तो. ॲक्च्युअली तिथे लाईट नसल्यामुळे आणि रस्ता थोडा सुनसान असल्यामुळे बाकी काहीच कॅप्चर करता आलं नाही. म्हणजे आम्ही तिथून बघितलं आणि थोड्या वेळाने लगेच निघालो, कारण पुरा सुनसान रस्ता होता. आणि आता बघितला तर आम्हाला ॲक्च्युली शंकरांनी दर्शनच दिलं असं म्हणावं लागलं. आम्ही धन्य झालो, कारण खूप पाच नाही म्हटलं तरी पाच फुटी साप होता तो, त्याच्यामुळे तो बघताना पण भीतीच वाटत होती, पण आम्हाला तो दिसला हेच खूप महत्त्वाचं होतं. आणि तुम्ही बघितलात तर हे बघा इकडे आता असं कोणी दुकान वगैरे आहेत पण कोणीच नाही. आणि आम्ही आता आलोय आणि आम्ही आता वरती चाललोय, पण ॲक्च्युली इकडे सगळा काळोख आहे, त्याच्यामुळे काय दिसत नाही वरती चाललोय ते. तर चला डायरेक्ट वरतीच भेटूया आता. तर आता सकाळचे पाच वाजलेत, पूजापाठ वगैरे चालू आहे आणि आम्ही मंदिरामध्ये आज जाऊन दर्शन वगैरे घेतलं आणि आता आम्ही इथून पुढे निघालो ते म्हणजे टिकलेश्वरला, बरोबर ना? आम्ही आता इथून पुढे टिकलेश्वरला चाललोय. तर तिथपर्यंत आता डायरेक्ट आपण टिकलेश्वरलाच भेटूया. तर नक्की बघा पुढचा व्हिडिओ सुद्धा कसा होतोय तो. आणि तुम्ही नाही म्हटलं तरी पाच वाजले आणि ते चार वाजल्यापासूनच खूप सारे लोक यायला वगैरे लागलेत, पण पूजा वगैरे अजून चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही दर्शन घेतलं आणि पुढे आता निघालो tikleshwar.
नाश्त्याला सुरुवात केली सकाळी पाच वाजता.
तर इकडे बघू शकताय आता सगळी दुकानं वगैरे चालू झाली, सकाळचे सव्वा पाच वगैरे वाजलेत.
कोणाला यायचं असेल तर येऊ शकता. पाच वाजता तुम्हाला नाश्ता मिळू शकतो इकडे.
इकडे नाश्ता पण मिळू शकतो.
कांदा भजी दाखव, कांदा भजी दाखव.
हे बघा कांदा भजी वगैरे, रेडी आहे. तर आपलं marleshwar darshan झालंय. आपण मस्त सकाळ रात्री अडीच वाजता इकडे आलो होतो. सकाळी साडेचारला आपण दर्शन घेतलं आणि आता साडेपाचला आम्ही निघालोय ते म्हणजे टिकलेश्वरला. चला तर मग भेटूया आता डायरेक्ट tikleshwar दर्शनमध्ये. मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकताय माझ्या मागे टिकलेश्वरचं मंदिर आहे आणि याची खासियत आहे की आम्ही आलो तेव्हा सहा वगैरे वाजले होते आणि प्रत्येकजण तिथे जे इथले tikleshwar गावचे जे गावकरी आहेत ते प्रत्येकजण सगळे देवळामध्ये बसले होते आणि सूर्योदयाची वाट बघत होते. जसं सूर्य वरती आला तसं त्यांनी त्यांचे जे पुढच्या म्हणजे देवाच्या ज्या रूढी परंपरा असतात, देवाचे जे पूजन कस ज्या प्रकारे करायचं असतं ते सगळं चालू झालं. तर तुम्ही बघू शकता हे tikleshwar दर्शन आज आमचं झालंय.
ईश्वराय नमः, नंदिने नमः, ओम अग्निये स्वाहा, नंदनाय नमः, नंदिवर्धनाय नमः, भगहारे नमः.
तर मित्रांनो, आता आपलं tikleshwar आणि मार्लेश्वरचं दोन्ही दर्शन झालेले आहेत आणि आता आम्ही निघालो ते म्हणजेच आपल्या घरी. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ हा आपण इथेच थांबवतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रवासात. तोपर्यंत बाय.